नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी प्रमोद, बंगलोरमध्ये राहतो. एकदा माझ्यावर समस्यांचा पहाड कोसळला होता. प्रचंड दुःख होते व शांती मिळवण्यासाठी झगडा चालू होता. अशा ह्या आव्हानात्मक परिस्थितीत डोमलूर मंदिरात प्रत्येक रविवारी मी आनंद सोमदीक्षा सत्रात भाग घ्यायला सुरुवात केली. कालांतराने माझ्यात झालेले उल्लेखनीय परिवर्तन मी बघितले. आता माझ्या समस्यांच्या ओझ्याचा मला पहिल्यासारखा त्रास होत नाही. खरे तर माझ्या बऱ्याच भौतिक आव्हानांचे हळूहळू निराकरण होत आहे. सकारात्मक किंवा नकारात्मक कुठलेही विचार माझी शांती भंग न करता येतात व जातात. जास्तीत जास्त वेळा मी स्वतः उन्नती व सकारात्मक विचाराने भरला गेलो आहे हे माझ्या लक्षात येत आहे. मी जेव्हा मनाने ढासळलेल्या स्थितीत असतो तेव्हा ते क्षणसुद्धा क्षणभंगूर असतात. मी सहजपणे ब्रेकथ्रू व स्पष्टतेच्या अवस्थेत संक्रमण करण्याआधी काही मिनिटं टिकतात. परमच्या स्तरावर शांतता व शांतीची भारावून टाकणारी संवेदना मी अनुभवत आहे. श्री परमज्योतींच्या दिव्य उपस्थितीने मला गिळंकृत केले आहे असे मला वाटते. मी जेव्हा प्रार्थना करायला बसतो तेव्हा माझे मन पूर्णपणे स्थिर व विचाररहित असते आणि मला एक अलौकिक संबंध जाणवतो. एक दिव्य उपस्थिती माझ्यात भरते व मला वर उचलते. माझ्या ह्या अविश्वसनीय परिवर्तनासाठी मी आनंद सोमदीक्षा, वेगवेगळ्या आध्यात्मिक प्रक्रिया व शक्तिशाली हवनांच्या आशीर्वादांचा ऋणी आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य आशीर्वादासाठी माझी हार्दिक कृतज्ञता, ज्यांनी फक्त माझा भौतिक संघर्ष संपण्यासाठीच नाही तर माझे चैतन्य उन्नत होण्यासाठीही मदत केली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य अनुग्रहासाठी मी त्यांचा चिरंतन ऋणी आहे. खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.